नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती येवला सोयाबीन चव्हाण लोकल आवक 693 क्विंटलची, कमीत कमी दर 2929 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल सोयाबीन लोकल आवक 48 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3970 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 2436 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4346 रुपये क्विंटल. शहादा सोयाबीन लोकल आवक 241 क्विंटलची, कमीत कमी दर 3075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3671 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक 4002 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. बार्शी वैराग सोयाबीन लोकल आवक 3350 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. नांदेड सोयाबीन लोकल आवक 294 क्विंटलची, कमीत कमी दर 2975 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3830 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 4285 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4061 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 10 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 2811 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक 63 क्विंटलची, कमीत कमी दर 3452 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3776 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3960 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 2300 क्विंटलची, कमीत कमी दर 3390 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. श्रीरामपूर सोयाबीन लोकल आवक 117 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. परळी वैद्यनाथ सोयाबीन लोकल आवक 588 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4213 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे राहता सोयाबीन लोकल आवक 106 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4146 रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीन डॅमेज आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 3102 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3380 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3671 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक 874 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीन डॅमेज आवक 147 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड आवक 714 क्विंटलची, कमीत कमी दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4501 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 354 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 3420 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3960 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4121 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 603 क्विंटलची, कमीत कमी दर 3050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4187 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमळनेर सोयाबीन लोकल आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 560 क्विंटलची, कमीत कमी दर 3560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4233 रुपये क्विंटल. महागाव सोयाबीन लोकल आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे शिरूर सोयाबीन नंबर 2 आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 3453 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4181 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4285 रुपये क्विंटल.
लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3336 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 20,304 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3811 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1402 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4305 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3795 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4040 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल.